आई अंबाबाई ग, अग माझे आई ग, बोल तरी माय सांग हाय तू कशी? कुठं कुठं धावले, सगळ्यांना पावले, थकून ग गावलीस आता तू अशी. ए आई अंबाबाई ग, अग माझे आई ग, बोल तरी माय सांग हाय तू कशी? कुठं कुठं धावले, सगळ्यांना पावले, थकून ग गावलीस आता तू अशी. दग दग कशाला करतीस माय घे ग दमान, जेवत जाग आई, ठेवू नको घशाला तू तहान. बस दोन घडी जरा घरी तू निवांत भाया ये अंबाबाई, ये की तू गोंधळाला ये, अग अंबाबाई, ये की तू गोंधळाला ये, अग ठरला तुझ्या, ये की तू गोंधळाला ये, अग अंबाबाई, ये की तू गोंधळाला.
नमस्कार, साधन शक्तीमध्ये आपण स्वागत आहे. आपण आता चेंबूर कॅम्पमधील अंबिका अंबिका महिला मंडळात आलेलो आहोत. तर ते या अध्यक्ष आहेत, त्यांना प्रश्न विचारू आपण. किती वर्ष झाले आपण दिलेलं आहे?
आम्ही 2021 पासून स्थापना केलेली आहे आणि आता हे पाचवं वर्ष आहे. आणि असेच महिला आमच्या सगळ्या जणी मिळून आम्ही साफसफाई हे करतो. म्हणजे आमच्या ह्याच्यामध्ये असं हे नाही, आमचं फक्त हे महिलाचं महिला मंडळ आहे आणि सगळ्या महिला आम्ही मिळून मिळून सगळे हे करतो.
या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आपण जनतेला काय काय
जनतेला काय?
तुमच्या
हा, मग तेच आमचं ना असं जे महिला अंबिका महिला मंडळ आमचं नीट असं व्यवस्थित चालू द्या आणि आई आमची अशी दरवर्षी आम्हाला आनंद आनंदात असो.
नमस्कार, साधन शक्ती कॅमेरामॅन विकास सर, साधन शक्ती निमाई शेट्टी.